नमस्कार, माझे नाव अनुष्का संतोष आंबेकर, राहणार पिंपळगाव बसवंत. मी एक खेळाडू आहे. माझा गेम कॅनोईंग म्हणजेच नौकानयन आहे. मी नॅशनल प्लेअर आहे, national medalist, all India medalist आहे. आज G मराठी न्यूज दोन हजार पंचवीस नवरात्र स्पेशल एक नवीन संकल्पना घेऊन आले आहेत, ती म्हणजे ती दुर्गा तो महादेव. या संकल्पनेतून G मराठी आपल्याला खूप मोठा संदेश देत आहे आणि एक प्रोत्साहनाचे साधन देत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते महिलांसाठी एक चांगला उपक्रम राबवत आहेत. मागील वर्षीप्रमाणे त्यांनी ह्याही वर्षी राबवला आहे. हे यंदाचं त्यांचं चौथं वर्ष आहे. ते वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या संकल्पना राबवत आहेत महिलांसाठी. महिलांना एक प्रोत्साहन देण्याचे कार्य G मराठी आपल्यासाठी करत आहे. तर ही सर्वांसाठी खूप चांगली बाब आहे. मी आज त्या संकल्पनेची एक सहभागी सदस्य झालेली आहे. त्याबद्दल G मराठी न्यूजचे खूप खूप आभार. स्त्री शक्ती म्हणता येईल की ती माझी आईच आहे, कारण की आपण म्हणतो की आपला पहिला गुरु ही आपली आई असते. तीच म्हणजे एक आपल्यासाठी स्त्री शक्ती देवीच्या रूपाने ती आपल्याला घडवण्याचे काम करते. लहान मुलाचं पालन पोषण करून ती तिच्या बाळाला मोठं बनवत असते. त्याचप्रमाणे मला एक खेळाडू बनवण्यामागे माझ्या आईचा म्हणजेच माझ्या शक्तीचा आणि माझ्या वडिलांचा, माझ्या महादेवाचा खूप मोठा आधार मला आहे. आणि लहानपणापासूनच आईनी संयम आणि वडिलांनी धैर्य हे मला स्त्रीशक्ती आणि महादेवाच्या रूपाने समजून घातले. आणि खूप साऱ्या गोष्टी अशा असतात खेळाडूच्या की कधी हार असते, कधी जीत असते, तर ती एक शक्ती असते की ती आपल्याला समजावते की आपण पुढे कसं गेलं पाहिजे. एका हारवर न थांबता पुढे कंटिन्यू करणं हे आपल्याला हे बळ आणि हे पाठिंबा ज्या वेळेला आपल्याला भेटतो त्यावेळेला माणूस पुढे जात असतं. त्याचप्रमाणे माझी पहिली शक्ती माझी आई आहे आणि माझे वडील आहेत. पाणी जोपर्यंत माणसाला पोहता येत नाही तोपर्यंत पाण्याची भीती ही सर्वांनाच असते. पहिल्यांदाच गेल्यावरती मी कॅम्पला गेले होते आणि माझ्या वडिलांची इच्छा होती का मी स्विमिंग शिकावं. तर स्विमिंगच्या कॅम्पला गेल्या असताना पहिल्याच दिवशी पाण्याची भरपूर भीती वाटली. पण वडील जसे आहेत तसेच माझे कोच देखील मला महादेवाच्या रूपाने भेटलेले आहेत. तर माझे कोच पहिल्याच दिवशी गेल्यावर बोलले होते की नदी आहे, या नदीत येतानाच हिला आई मानायचं आणि इथे पाया पडून मगच आत जायचं. पाया पडल्यानंतर आत गेल्यावर तुझी सगळी भीती निघून जाईल आणि पोहता पण येईल आणि ती आई तुला सांभाळून घेईल. तर पाणी आता माझी आई झाली आहे. ती नदी म्हणजे एक आई आहे आणि आम्ही तिचे लेकरं आहोत. तर ती आम्हाला इथे कादवा नदी आम्हाला तिथे पाण्यात येऊ देते, तिच्या कुशीत आम्हाला सराव करू देते आणि तिच्या कुशीतून अनेक पिंपळगावचे खेळाडू निर्माण झालेत, वेगवेगळ्या पोस्टला गेलेत.
आणि त्यामध्येच माझं देखील सर्व घडलंय आणि त्या आईने मला सांभाळून घेतलंय. कादवा आई ही माझ्यासाठी माझ्या आईनंतर दुसरी आई मला तीच आहे, का ती मला आजपर्यंत सांभाळून घेते. आम्ही रोज तिच्या सकाळी सहा वाजता तिच्या कुशीत असतो. ती आम्हाला चांगली तिथे आता जाऊन आम्हाला सावरून घेते आणि ती आईच आम्हाला इथून पुढे प्रेरणादायी ठरणार आहे आणि ठरते. सर्वप्रथम आई वडिलांची लेक आणि दुसरी गोष्ट मी खेळाडू आहे आणि विद्यार्थी देखील. विद्यार्थिनीचं रूप घेता आलं त्यावेळेला विद्या साध्य केली आणि खेळाडू म्हटल्यानंतर एक साहस, धैर्य आणि शिस्त, जिद्द हे सगळ्या गोष्टी आणि धाडस. खेळाडू म्हटल्यानंतर धाडस असं. आणि अजून मी स्विमिंग कोच देखील आहे. त्या ठिकाणी सुद्धा मी स्विमिंग कोचचं एक रूप धारण केलं. त्याच्यानंतर जिम कोचिंग पण केली आहे आणि एक खेळाडू मेन माझं आहे, ओळख आहे. सर्व काही तर वडिलांनीच केलंय. करता धरता महादेव हे वैसे मेरे पिताजी. माझ्या वडिलांनी मला लहानपणापासून तर आतापर्यंत सगळ्या गोष्टी पुरवल्या आहेत. सर्वात मेन म्हणजे त्यांचा आधार, की पाण्यासोबत कोणताही खेळ असो, पाण्या निगडीत बाहेरच्या गेमपेक्षा पाण्याचा खेळ हा थोडासा तरी घरच्यांना वाटतं की तो धोक्याचा असू शकतो किंवा मग अवघड खेळ येतो. पण महादेवाच्या स्वरूपातच त्यांनी मला इतकी मदत केली आहे आणि त्यांचीच इच्छा होती का मी पोहायला शिकावं, पुढे पाण्यात करिअर. त्यांना बोटिंग आवडली. बोटिंगमध्ये हार जीत या गोष्टींना त्यांनी पाठिंबा दिला आहे. एक संयम नावाचा प्रकार मला शिकवला आहे. त्यामध्ये तुमची हार हो या जीत हो, लढत राहायचं, करत राहायचं, शांत राहून सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून सगळ्यात पुढे जायचं. हाच माझ्या वडिलांनी मला पाठिंबा दिला, सगळ्या गोष्टी पुरवल्या, कसल्याही गोष्टीची कमतरता मला आजपर्यंत भासू नाही दिली. ही माझ्यासाठी खूप आहे. आणि माझे वडील महादेवासारखे मला प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणोक्षणी आणि प्रत्येक ठिकाणी माझ्या पाठीमागे आहे. माझा आधार आणि सर्व काही माझे वडीलच आहेत. हो, नक्कीच. आतापर्यंत माझ्या आईने माझं पालन पोषण करून मला एवढं मोठं केलंय, ती माझी शक्ती. आणि मला खेळाडू बनवलं त्या माझ्या दुर्गेने, माझ्या मातेने, कादवा मातेने मला आजपर्यंत गाव लेवल, जिल्हा लेवल आणि महाराष्ट्र या सगळ्यांसाठी मेडल मिळाले आहेत. तर या महाराष्ट्राच्या चरणी मी आज एवढे मेडल अर्पण केले. त्याचप्रमाणे या कादवा नदीच्या, या मातेच्या, दुर्गा मातेच्या या हिच्या प्रेरणेने आणि हिच्या मला मदतीने, आशीर्वादाने आज मला भारत मातेसाठी, भारत मातेसाठी, त्या दुर्गेसाठी तिच्या चरणी एक सुवर्ण पदक अर्पण करायचं आहे. तिच्या चरणी अर्पण केल्यानंतर, एक सुवर्ण मेडल अर्पण केल्यानंतर माझ्या या नवरात्रीची उपासना खऱ्या अर्थाने पूर्ण होईल असं मला वाटते.
मी संतोष आंबेकर. मला दोन कन्यारत्न आहे. लोक म्हणत होते की की कन्यारत्न हे जास्त म्हणजे मुलींना शिकवत नाही किंवा मुलींकडे दुर्लक्ष करतात, परंतु मी या दोन्ही मुलींना माझ्या एक चांगल्या प्रेरणा देऊन त्यांना घडवलं आहे. त्यांना वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन करून त्यापैकी अनुष्का ही नौकानयन स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे तिने. तर त्यात तिने माझं, माझ्या गावाचं, माझ्या जिल्ह्याचं नव्हे महाराष्ट्राचं नाव तिने चांगल्या पद्धतीने मोठं केलेलं आहे. तर माझं स्वप्न होतं की एक दिवस तिला खूप मोठं होताना मला बघायचं आहे. तर त्या प्रेरणेतनं ती तिचा प्रवास चालू आहे. आणि मला या दोन मुली असल्यामुळे मी लोक बाकीच्या स म्हणजे लोकांना सांगू शकतो की मुलीच खूप काही आहे आणि मुलगा नसला तरी चालेल, पण मुलीमध्ये तुम्ही मुलाला बघा की आज मी जो अनुभव घेतला आहे तो मुली मुलगा नसताना मुलाची मला उणीव भासू दिली नाही मुलींनी. त्यांनी एक खूप मोठं असं कौतुकास्पद कार्य केलेलं आहे मुलींनी. ती वेगवेगळ्या म्हणजे स्पर्धांमध्ये भाग घेऊन चांगलं तिने प्रावीण्य मिळवलेलं आहे. म्हणून या नारी शक्तीचा तसेच जी दुर्गा शक्ती ही जी काही संकल्पना झी टी व्हीने आणलेली आहे या नवरात्र उत्सवामध्ये, त्या संकल्पनेला धरून या माझ्या मुलीने जे काही प्रावीण्य मिळवलं आहे त्यात मी समाधानी आहे. आणि इतरही प लोकांना मी सांगू शकतो की तुम्ही पण तुमच्या मुलींना एक चांगलं गायडन्स करा, चांगला म त्यांना त्यांच्या त्यांच्यातले गुण, योग्य गुण हेरून त्यांना एक चांगलं प्रोत्साहन द्या की ज्यामुळे मुलांचंच जे काही वर्चस्व आहे हे विसरून मुली पण एक चांगलं नावलौकिक मिळवू शकता, आपल्या कुटुंबाचे, आपल्या घराण्याचं नाव एक रोशन करू शकतात. हे एक उदाहरण मी आता तुम्हाला माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगतोय. नक्कीच, कारण पाण्याची भीती तर मी मुलींची घालवलीच, कारण असा प्रसंग माझ्या बाबतीतही घडला होता. ज्यावेळेस मी एकदा वणी सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी गेलो होतो तेव्हा तिथे तळ्यामध्ये मी आंघोळ करताना मी स्वतःच बुडालो होतो. तर मी एक दोन एक दो एक आणि दोन नव्हे तर तीन वेळा मी पाण्याच्या वरती येण्याचा प्रयत्न केला, परंतु नंतर मला अपयश येत होतं. मी खाली बुडालो त्यावेळेस मला एका असं आदिमायेनेच पाठवलेलं एका साधूने, ते अंग स्नान करत होते, त्यांनी बघितलं आणि त्यांनी मला वाचवण्यासाठी आवाज दिला आणि माझ्या मित्रांनी मग मला वाचवलं. तर असा प्रसंग जो माझ्यावर घडला, म्हणजे तिथून मी पाण्याची भीती जशी मला म्हणजे आधी शक्तिमायेने जे एक प्रोत्साहन दिलं की नाही, जर म्हणजे आपण ह्या मुलींना जर असं पाण्यापाची भीती दूर केली, त्यांना या स्विमिंगसारख्या क्षेत्रामध्ये, पोहण्याच्या स्पर्धेमध्ये, इकडे गेममध्ये त्यांची आपण निवड केली तर तो एक योग्य राहील. हाच प्रसंग माझ्या पत्नीच्या बाबतीत बी घडला, ती पण तुम्हाला तो प्रसंग सांगेल.
नमस्कार, मी अनुष्काची आई बोलते. जे अनुष्काच्या पप्पांसोबत घडलं तेच माझ्यासोबतही घडलं. आणि मी अशीच दिवाळीच्या वेळेस घरातले कामं वगैरे आवरत होतो, तर गंगेवर ग आपल्या गोदावरीवर कपडे धुण्यासाठी आम्ही गेलो सायखेडा येथे. तर कपडे वगैरे धुवून झाले, मग आम्ही मैत्रिणी मैत्रिणी आंघोळीला गेलो. तर असंच पाय घसरून मी पुढे गेली. मग वाचवण्यासाठी आम्हाला स्विमिंग तर येत नव्हती. मग तिथे पाणी घ्यायला आलेले होते, त्यांनी आम्हाला त्यांनी मला बघितलं आणि मग त्यांनी माझा जीव वाचवला. मग जसं त्या गोदावरी मातेने माझा जीव वाचवला आणि माझ्या मिस्टरांचाही दुर्गा आपल्या सप्तशृंगी मातेने त्यांनाही वाचवलं. तर आम्ही दोघांनी ठरवलं की आपल्या मुलींनाही हा प्रसंग आपल्या मुलींवर घडू नये म्हणून मग आम्ही द ठरवलं की त्यांना पाण्याची भीती राहिली नाही पाहिजे आणि स्विमिंग क्षेत्रामध्ये त्यांना टाकलं. हेमंत पाटील सरांनी कॅम्प लावला होता, तिथं त्यां तिथे तिला आम्ही कॅम्पला पाठवलं, स्विमिंग शिकवली आणि तिची पाण्याशी इतकी घट्ट मैत्री झाली आता की तिला पाण्याची भीतीच राहिली नाही. तसंच लहान लहानीच्या बाबतीतही आम्ही तेच केलं, तिलाही स्विमिंग शिकवली आणि ती आता स्विमिंग बऱ्यापैकी चांगली करते. तर ह्या न जशी कादवा का कादवा नदीने आणि गोदावरी मातेने आम्हा सर्वांना जीवदान दिलं आहे, तर त्या नव त्या नवदुर्गेचे आणि नवरात्रीचे जसे आपण हे सण साजरे करतो तसा एक उत्सवच आमच्या घरामध्ये निर्माण झाला की तिच्या त्यांच्या प याच्या आशीर्वादानेच आज आम्ही आज समोर आहोत आणि आमच्या मुली पण आज इथपर्यंत घडल्या ते फक्त त्यांच्या न आशीर्वादानेच. आणि जशी अनुष्काने जी पाण्यासोबत जी मैत्री केली आणि इथपर्यंत पोहोचली, तिचं करिअरसुद्धा त्याच्यातूनच घडत चाल घडत घडत आहे.
मी आजच्या म्हणजे पालकांना असं सांगेल की तुम्ही तुमच्या मुलींचं एक म्हणजे करिअर, चांगलं करिअर घडण्यासाठी तुम्ही त्यांच्यातले गुण हेरून त्यांना जे काही स्वप्न बघायचे त्या स्वप्नांना पाठबळ द्या. आणि जसं अशोक सुंदरीच्या मागे जसं महा महादेवांचा जो हात होता, तसा तुम्ही तुमच्या मुलींच्या मागे एक महादेव म्हणून तुम्ही त्यांना एक सपोर्ट करा की जेणेकरून त्यांचं बी एक उत्कृष्ट असं करिअर घडेल आणि त्यांना तुम्ही असं एक प्रोत्साहन करा चांगलं, की त्यातनं ते त्यांचं बी यश त्यांना एक चांगल्या उच्च शिखरावर घेऊन जाईल. आमच्या कुटुंबासाठी अविस्मरणीय क्षण असा की ज्यावेळेस अनुष्का मेडल लागल्यानंतर घरी आली आणि त्यावेळेस आम्ही घरातल्या व वडिलांना वगैरे सांगितलेलं नव्हतं की ती बाहेर राज्यामध्ये गेलेली खेळायला, परंतु ज्यावेळेस ती आली, ज्यावेळेस ती घरी आली त्यावेळेस जेव्हा वडिलांना समजलं की आम्ही आता यांना सांगितलं की अनुष्का ही दुसऱ्या राज्यात गेली होती खेळायला, आणि त्यावेळेस त्यांना ती घरापासून एवढे दिवस बाहेर कधी आम्ही राहिलेलो नाही, परंतु त्यावेळेस वडिलांना असं म्हणजे की हृदय असं त्यांचं गहिवरून आलं की आपल्या मुलीने एवढं दुसऱ्या राज्यात जाऊन जे काही कामगिरी केली ती खरंच कौतुकास्पद होती. आणि त्यावेळेस त्यांनी तिला जी मिठी मारली होती ती खरंच म्हणजे तो एक अविस्मरणीय क्षण होता आमच्यासाठी आणि अनुष्कासाठी बी.
गेले होते त्यावेळेला तिकडून रिटर्न आल्यानंतर वडील बाबांसोबत खोटं बोललेलो होतो आम्ही की मी इथेच आहे. पण आल्यानंतर बाबांनी एवढंच सांगितलं का माई भारतात पहिली आली आहे. त्यावेळेला बाबांच्या डोळ्यात मला बघून आधीच अश्रू होते आणि नंतर त्यांनी मला अशी घट्ट मिठी मारली आणि बाबांची सर्वात आवडती नात होती आणि त्यांनी एवढी जोरात मिठी मारून त्यांच्या डोळ्यात पाणी यायला लागलं आणि घरचे सर्व एकदम भरून गेले होते की पहिल्यांदाच गेली, पहिल्यांदाच नॅशनलला मेडल आणि सर्वांच्या डोळ्यात असं
तोच आमच्यासाठी
गहिवर गहिवर
आलं आणि
अस्मरणीय क्षण होता.
गहिवर
सर्वजण रडायला लागले, गैईवरून आले होते आणि तो आमच्या घरातला सर्वात अस्मरणीय क्षण ठरला.
हम्म.
ती दुर्गा तो महादेव म्हणजे माझी आई आणि माझे वडील, जे की आई म्हणजे दुर्गेसारखं मला बळ देते, शक्ती देते, नवीन स्पर्धा जिंकण्याचं एक धाडस माझ्यात निर्माण करते. आणि महादेव म्हणजे माझे वडील, जे की मला प्रत्येक स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी आयुष्याच्या प्रत्येक गोष्टींवरती, प्रत्येक म्हणजे प्रत्येक स्पर्धा घ्या, प्रत्येक काही ना काही घटना घडतच असतात, त्या सर्व गोष्टींवरती मात करण्याचं एक धाडस, धैर्य आणि संयम माझे वडील मला शिकवतात. तर मी बाकीच्यांना पण हेच सांगेल की प्रत्येक मुलगी ही एक दुर्गेचं रूप असतं. तिला तिच्या आवडीनिवडीनुसार त्यांच्या आई-वडिलांनी एक असा दुर्गेसारखा आणि एक महादेवासारखा सपोर्ट केला पाहिजे का तुला जे आवडतंय त्यात तू करिअर कर, तू पुढे जा, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. असं म्हटल्यानंतर ती मुलगी जे काही तिचं स्वप्न असेल ते पूर्ण करण्यास मागं हटत नाही. तर ती दुर्गा तो महादेव म्हणजे प्रत्येक मुलीला आपले आई-वडील असतात आणि त्यांनी आपल्या मुला मुलींना असा पाठिंबा दिला पाहिजे. महादेव जे की सृष्टीचे करता धरता आहेत, त्यांच्यासारखंच आपले वडील पण आपल्याला सर्व काही देता, करता धरता. तर प्रत्येक मुलीसाठी तिचा महादेव म्हणजे तिचे वडीलच असतात. आणि एक वेगळी शक्ती असते ती म्हणजे आईमध्ये, जी की आपल्याला पोटात असताना पासून ती आपल्याला काही ना काही शिकवत असते आणि काही ना काही देत असते. तर ती दुर्गा. तर बाकीच्यांनी देखील जी मराठीने आपल्यासाठी जी संकल्पना राबवली आहे की ती दुर्गा तो महादेव, तर यातून त्यांनी एक संदेश घेतला पाहिजे की आपल्या मुला मुलींसाठी आपण जे काही होऊ शकते ते आपण केलं पाहिजे. त्यावेळेला जी मराठीची ही संकल्पना सार्थी लागेल आणि या नवरात्र उत्सवाचा सर्व मुली आनंद घेतील आणि सर्व ठीक होईल. हॅपी नवरात्री.